नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मीशोवरील viral नारायणपेठ साडीचा रिव्ह्यू. ही साडी मला खूपच कमी किमतीत मिळालेली आहे. तर या साडीची किंमत किती, यामध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत, ही साडी कुठून ऑर्डर करायची, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मग ओपन करून बघूयात कशी आली आहे ही साडी. तर मी ऑर्डर केलेली आहे ही ग्रीन कलरमधील नारायणपेठ साडी. तर तुम्ही बघू शकता जशी फोटोमध्ये आहे तसाच सेम कलर रिसीव्ह झालेला आहे. ही साडी मला मिळालेली आहे चारशे त्र्याण्णव रुपयाला आणि ऑर्डर केल्यानंतर तीन ते चार दिवसात ही साडी मला रिसीव्ह झाली आहे. या साडीची खासियत म्हणजे या साडीचे कलर कॉम्बिनेशन आणि बॉर्डर, ज्यामुळे ही साडी सध्या खूपच जास्त व्हायरल होत आहे. ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता संपूर्ण साडी ओपन करून दाखवते. तुम्हाला सुद्धा ही साडी नक्कीच आवडेल आणि खरेदीसुद्धा कराल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. हा आहे पदर. पदराच्या एका बाजूला अशा प्रकारची मोठी बॉर्डर आहे रेड कलरमध्ये, त्यावरती गोल्डन जरीचं काम आहे आणि खालच्या बाजूला अशा प्रकारे लटकन गोंडे दिलेले आहेत आणि मरून कलरमध्ये पदर आहे. पदरावरती गोल्डन आणि ग्रीन जरीमध्ये लाइनिंग आहेत, पट्ट्या आहेत आणि पदराच्या एका बाजूला छोटी बॉर्डर आहे रेड कलरमध्ये. ही आहे साडीची आतली बाजू. पूर्ण प्लेन डार्क ग्रीन कलरमध्ये अशी साडी आहे. संपूर्ण साडी प्लेन आहे. साडीच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे रेड कलरची बॉर्डर आहे आणि त्यावरती सुंदर अशी गोल्डन जरी डिझाईन आहे आणि या काठावरती सुंदर अशी मोराची डिझाईन आहे, त्यामुळे काठ खूपच उठून दिसत आहे. आणि हा आहे डार्क मरून कलरमध्ये ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला सुद्धा साडीप्रमाणेच बॉर्डर दिलेली आहे. खालच्या बाजूला मोठी आणि वरच्या बाजूला अशा प्रकारे लहान बॉर्डर आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे आणि रेड आणि ग्रीनचं हे कॉम्बिनेशन खूपच आकर्षक असं दिसतंय. साडीचे जे फॅब्रिक आहे ते कॉटन ब्लेंड मैसूर सिल्कमध्ये आहे. जास्त फुगणारी साडी नाही आहे, अंगाबरोबर बसेल अशा प्रकारे साडी आहे. वरच्या बाजूची बॉर्डर बघू शकता, संपूर्णपणे अशा प्रकारे वरच्या बाजूला छोटी बॉर्डर दिलेली आहे, त्यावरती सुद्धा गोल्डन जरीचं काम आहे आणि मोराची डिझाईन आहे त्यामध्ये. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. किमतीच्या मानाने मला ही साडी खूपच आवडली. तुम्हाला ही साडी कशी वाटली, किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या lifestyle with Divya चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.